विधानसभा निवडणुकीत देखील आपण इथं काम करून दिलेलं नव्हतं बदलाची वेळेस काय स्थिती असते कारण विरोधी पक्षातले नेते जे किंवा ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे मानले जातात जे संबंध सारखा सारखा सांगत असतात मग आत्ता किती मोठी स्पर्धा आहे अरे स्पर्धा ही नेहमीच इथं आहे आणि कुणी मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहे म्हणून काही करायचं का लायसन आहे असं नसतं हे लोकांना माहिती आहे त्यामुळे शेवटी जनता ह्या सगळ्याचा हिशोब करणार आहे त्या बाबतीत अजून आमचा आता वरिष्ठ पातळीवर जे काही निर्णय होते होतील पण होती। आमच्या इथं आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढायचं एवढं ठरवलं त्यात अनेक भाजप मधल्या सुद्धा लोकांचा हातून आम्हाला पाठिंबा आहे अनेक आहेत म्हणजे असा पक्ष सोडून आमच्या बरोबर अनेक लोक आहेत की पक्षाच्या पदावरचे आता हे आता कसं सांगायचं म्हणजे ते सामन म्हणजे नाव नको पण किमान पद आहे नाही काय करायचं भाजप विरोधपेक्षा एक्झॅक्टली exactly. इथल्या पाच वर्ष आणि त्यांच्या नेतृत्वाखाली चाललेला प्रशासकाचा कारभार याच्या विरोधात जनमत आहे याच्या विरोधात लोक आहेत एवढं तुम्हाला या निमित्ताने सांगतो आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पण आपण जाहीर केलेला आहे कोण असणार आहे आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आमच्या सौ निर्मलाताई विश्वास बार मोल प्रकार नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आहेत कशा पद्धतीने काय प्लॅन बार्शी मध्ये महाविकास आघाडी मधले पक्ष आणि आमच्या बरोबर इतरही आमच्या विचारसरणीशी जुळणारे अनेक पक्ष आणि संघटना या सगळ्यांची मिळून आमची एक मिटिंग झाली आणि बार्शीचं वातावरण हे या निवडणुकीत पक्षापेक्षा इथल्या पाच वर्ष सत्ताधारी असणाऱ्या नगरपालिकेतील कारभाऱ्यांच्या विरोधातलं एक वातावरण आणि त्यामुळं पक्षाच्या सीमा ओलांडून अनेक लोक या निवडणुकीत आमच्या बरोबर आलेले आहे त्यामुळं आम्ही या निवडणुकीत पक्षांनी द्वेष न ठेवता या निवडणुकीला केवळ या नगरपालिकेचा कारभार पूर्वी फार पूर्वी जसा चांगला चालत होता त्या पद्धतीनं करण्यासाठी अनेक चांगली चांगले नेते मंडळी कार्यकर्ते मंडळी ज्यांचे एकत्र विचार जुळतात असे सगळे एका ठिकाणी आणलेले आहेत कोणत्या मुद्द्यांवरती ह्या निवडणुकीमध्ये लक्ष असणार आहे लोकांचे मुद्दे तक्रारीचे सगळ्यात महत्वाचा म्हणजे विस्कळीत पाणी पुरवठा धरणात पाणी आहे असं एकही वर्ष नाही की धरण मायनस मध्ये मा गेल्यामुळं पाणी पुरवठा झाला नाही असं असं कारणच नाही फक्त यांना वितरण व्यवस्थाच गेली आठ नऊ वर्ष जमलेली नाही मी पाणीपुरवठा मंत्री असताना ह्या गावाच्या वितरण व्यवस्थेसाठी जवळपास साठ कोटी रुपयाचा निधी हा दिलेला आहे त्याच्यातून परत पाच वर्ष यांच्याही कारकिर्दीत ती काम ही चालू होती परंतु आणि त्याच्याही आधी आम्ही या गावामध्ये पाणी साठा साठी ज्या उंच टाक्या मोठ्या प्रमाणात बांधल्या गेलेल्या आहेत या पाच वर्षात तर त्यांच्याकडून एक सुद्धा टाकी बांधलेली उदाहरण नाही म्हणजे एवढ्या सगळ्या टाक्या पाणी पाईपलाईन दिलेल्या असताना सुद्धा वितरण व्यवस्था काही जमलेल्या नाही जास्तीत जास्त पंधरा दिवस आणि कमीत कमी पाच दिवस अशा फरकानं दिवसांच्या पाणीपुरवठा होतो होत आहे हा सगळ्यात मोठा लोकांच्या नाराजीचा मुद्दा आहे